गेलो नाही त्याच्यामुळं बैठक व्यक्त होणारच होती मला असं म्हणायचं आहे की आई ना आठ तारखेला अठ्ठावीस तारखेलाच तुम्ही बैठक घेणार तुमचा काय हेतू होता आम्हाला तिकडे बोलावायचं आम्ही आम्ही आम्हाला इकडे बोलायचं तिकडे बोलावून अटक करून घ्यायची आणि इकडे वाऱ्या उठवायची आम्ही जनता जे आमच्या भरोश्यावर इथे आंदोलनात आले त्याच दिवशी तुम्ही तिकडे बैठकीला बोलावणार आणि उद्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असतो तर कोण जबाबदार राहिला असतं बावनकुळे साहेबांकडून अशा अपेक्षा नाही आहे आम्ही तुम्हाला पुन्हा नम्र विनंती करतोय हे पुण्याचं काम आहे तुम्ही ते सोडवा तुम्हाला पुण्य भेटन आणि पाच वाजेपर्यंत आम्ही वाट पाहतो नाही तर रामगिरीला जेवण करायला जातो त्या जा पद्धतीने तुम्ही सकाळी आवाहन केलं होतं की तुमचं शासनाकडून कुण प्रतिनिधी यावा आपल्याकडे आपल्याकडे काही संपर्क झाला का शासनाकडून काल मी मॅसेज केला होता सीएम साहेबांना तर त्यांना मी सांगितलं होतं का आम्ही तिकडे येऊ शकत नाही कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे त्यांना तुमचं प्रतिनिधी कोणी पाठवावं त्यांनी ओके म्हणून मला पाठवले अजप काही कर आता पाहू तसं आज सरकारनं आम्ही सरकारला भरपूर वेळ दिलेला आहे हे आजचं आंदोलन नाही गेल्या सात महिन्यापासून आंदोलन आम्ही करतो आहे एक बैठक पण सीएम साहेबांची यांची झाली काही आधी भेटलं नाही काही भेटलं नाही बैठक झाली बैठक आणि चर्चा समिती आणि याची किती उत्सव आजकाडून वारंवार सांगितलं आहे आम्ही बैठक बोलावली आम्ही बैठक बोलावली त्या दिवशी बोलावली ज्या दिवशी म्हणजे माणूस मेल्यानंतर तुम्ही काही शैले जायला लागले का आजची आजची तुम्ही तरी सांगा आज आम्ही इथे बैठकीला गेलो असतो हे जनता कुठे गेले हे तो साधा विषय आहे ना असं कैचित पकडून तुम्ही राजकारण करतो चुकीच नाही आहे सरकारकडून आम्हाला तुम्ही चेतावनी देत आहे तुम्ही कसं आहे तुम्ही धोरणानं मारलं शेतकऱ्याला आता अनुनाथ मारायचा विचार आहे तुमचा तुम्हाला असं वाटतं पोलीस बळ मारून आम्ही यांना गोळीबार करू मारून टाकू म्हणून ही भाषा तुमच्याजवळ शस्त्र आहे तुमच्याजवळ पोलीस दल आहे तुमच्याजवळ यंत्रणा आहे म्हणून आजची भाषा बोलू नये तुम्ही सरकार आहे तुम्हाला शांततेने हे खरं तर समोर यायला पाहिजे आणि बाकी आंदोलनं तुम्ही जाऊ शकता इथे काय येऊ शकत नाही